शासनानं सन दोन हजार पाच पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचं पोलीस दलानं पुनर्वसन घडवून आणल्यामुळं आजपर्यंत एकूण सहाशे एकोणऐंशी माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जहाल महिला माओवादी नामे तारा उर्फ शारदा उर्फ ज्योती दस्सा कुळमेथे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार नैनेर, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली हिनं नक्षल सप्ताहादरम्यान गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफ समोर आत्मसमर्पण केलं. गडचिरोली पोलीस दलानं अतिशय प्रभावीपणे माओवाद्यांविरोधी अभियान राबवल्यामुळे तसेच शासनानं माओवाद्यांना आत्मसमर्पणाची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिल्यानं सन्मानानं जीवन जगण्यासाठी सन दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एकतीस जहाल माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. सदर माओवाद्यांचं आत्मसमर्पण घडवून मुख्य प्रवाहात आणण्याबाबतची कारवाई संदीप पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक, नक्षल विरोधी अभियान नागपूर, अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र, अजय कुमार शर्मा, पोलीस उपमहानिरीक्षक अभियान सीआरपीएफ, श्री निलोत्पल, पोलीस अधीक्षक गडचिरोली, शंभूकुमार, कमांडंट नऊ बटालियन सीआरपीएफ व सुमित वर्मा, उपकमांडंट इंट सीआरपीएफ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल यांनी आवाहन केले की विकास कामांना आडकाठी निर्माण करणाऱ्या माओवाद्यांवर पोलीस दल सक्षमपणे कारवाई करणार असून जे माओवादी विकासाच्या प्रवाहात सामील होण्यास इच्छुक असतील त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तसेच लोकशाहीतील सन्मानाचं जीवन जगण्यासाठी गडचिरोली पोलीस दल सर्वतोपरी मदत करेल. तसेच त्यांनी हिंसेचा त्याग करून शांततेचा मार्ग स्वीकारावा.